तर आजपर्यंत सगळ्यांनाच पडलेला असा प्रश्न आहे की मी जी काही तेलाची पोळी बनवते तर त्याच्यासाठी पीठ कसं घेते, गव्हाचं पीठ घेते, आटा घेते की मैदा घेते. तर छानपैकी आज व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे इथं मी. तर दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेते, ते सगळं एकत्र करून आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी हळद घालायचे, एक दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि चांगलं आपलं थंड पाण्यामध्ये चांगलं मळून घ्यायचे. आणि हो, मी एका हातानेच कणिक मळते. जी काही आपण तेलाची पोळी बनवतो ना तर त्याची कणिक मी फक्त एका हातानेच मळते, पण एकदम छान होते. आणि तुमच्यासाठी गुड न्यूज आहे की मी नख काढून आता पूर्ण पोळीचा स्वयंपाक करणार आहे. तर सगळ्यांनी भरपूर अशा कमेंट केल्या होत्या की ताई नख काढा, नख काढा, तर नख काढून घेतलेलं आहे इथे मी पोळी बनवायची आहे म्हणून. तर छान अशी कणिक मळून घेतलेली आहे बघा तुम्ही. दोन हात अजिबात असे वापरलेले नाही आहेत, एका हातानेच कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. आणि थोडंसं कुकरच्या डब्यामध्ये तेल टाकून ही कणिक आपल्याला भिजायला ठेवून द्यायचे. तर बऱ्याच ताईंना हा व्हिडिओ पाहायचा होता कारण मी कणिक कशी भिजवते किंवा कशी मळते. तर या अक्षय तृतीयेच्या सणाला तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा कणिक नक्की मळून पहा. अजिबात तेलाची पोळीसुद्धा आणि पिठाची पोळीसुद्धा अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Bye, thank you.